गडचिरोली जिल्ह्याचा हा एकदम स्पेशल अशी रेसिपी आहे, भेंडीचं आळण, जठर भेंडीचं आळण. भंडारा गडचिरोली साईडला खूप आवडीने हा भेंडीचं आळण खाल्ल्या जाते आणि खरंच खूप छान लागते, टेस्टी लागते. तर आज आपण याची रेसिपी पाहणार आहोत. आज मी भेंडीचं आळण करणार आहे. तर चला भेंडीचं आळण करायला सुरुवात करूया, त्याची रेसिपी पाहूया. नमस्कार, मी विजया, Vijaya रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर भेंडीचं आळण करणार आहे मी इथे आज. तर भेंडीचं आळणासाठी ही जठर भेंडी घेतलेली आहे मी 7 ते 8 आणि 3 टोमॅटो, हिरवी मिरची. याच्यात आपल्याला हिरवी मिरचीच वापरायची आहे, तिखट अजिबात वापरायचं नाही आहे. भरपूर असा लसूण, एक गाठा सोललेला आणि अगदी 2 टेबलस्पून बेसन पीठ आहे. तर चला कृतीला सुरुवात करूया. तर भेंडी, टोमॅटो, मिरची सगळे मी चिरून घेणार आहे. तर भेंड्या याच्यासाठी जठर हवे आहे, जठर भेंडी पाहिजे आहे. तर अशा प्रकारे चिरून घ्यायचं, अशा बिया असल्या पाहिजे भेंडीमध्ये, तर आळण खायला मजा येते. तर अशा मी भेंड्या चिरून घेतलेल्या आहे. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, 5 टेबलस्पून घेतलं आहे. तेल थोडं जास्तीच घ्यायचं आळणामध्ये. तेल चांगलं तापलं की जिरं मोहरी, ठेचलेला लसूण, लसूण पण भरपूर टाकायचा. लसूण थोडा झाला की हिरवी मिरची, आपल्याला तिखट नाही घालायचं आहे आळणामध्ये, मिरचीच घालायची आहे फक्त. त्याच्यामुळे 4 ते 5 मिरच्या मी घेतलेल्या आहे इथे. आणि हा पातीचा कांदा, पातीचा कांदा असला तर टाकायचा, नाही तर काही नाही, ऑप्शनल आहे. माझ्याकडे होता म्हणून मी टाकत आहे. लसूण आणि मिरची छान झालेली आहे आपली. हळद आणि हे 3 टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतले मी. हे खूप छान लागते हे आळण, माझं तर फेवरेट आहे, मला खूप आवडते. जठर भेंडी बाजारात दिसली की मी आणतेच आणते. चवीपुरते मीठ मिक्स करून घ्यायचं छान आणि झाकण ठेवून हे टोमॅटो शिजवून घ्यायचे. टोमॅटो एकदम छान शिजवून घ्यायचे, मऊसूत. टोमॅटो छान आता शिजले आहे आपले. आता ही भेंडी टाकायची.
आणि ही भेंडी थोडी शिजवून घ्यायची, पूर्ण नाही शिजवायची, किंचित थोडी शिजू द्यायची. भेंडी आता छान तेलामध्ये थोडी परतल्या गेलेली आहे. एकदम पूर्ण नाही शिजवायची भेंडी, थोडी शिजवायची, परत त्याला बेसनामध्ये शिजवायचं आहे. हे 2 चम्मच आपले पोहे खायच्या चमच्याने 2 चम्मच बेसन असं पातळ असं भिजवून घेतलेलं आहे मी. हे आता याच्यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि परत पाणी याच्यामध्ये भरपूर, पातळच असते हा आळण. आता ह्या भेंडीमध्ये छान हा शिजेल, तर पाणी भरपूर टाकायचं. खूपच आवडीचा पदार्थ आहे आमच्या गडचिरोली भागामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप आवडीने खाल्ला जाते. भेंडीचं आळण म्हणजे लोकांचा जीव की प्राण आहे. आणि याला उकळी येतपर्यंत असं हलवत राहायचं, नाहीतर बेसनाच्या गुठळ्या होतात. त्यामुळे एक उकळी येतपर्यंत याला हलवतच राहायचं. याला इतपत ढवळायचं. उकळी फुटलेली आहे आता याला. जोपर्यंत उकळी फुटत नाही तोपर्यंत याला असं सारखं सतत ढवळत राहायचं. तर आता छान उकळी फुटलेली आहे. आता मंद आचेवर झाकण ठेवून याला छान शिजू द्यायचं. तर हे आळण आता आपले झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. याच्यामध्ये बारीक चिरलेला भरपूर असा सांबार. झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. हे कवठाचं लोणचं, हे मुंगण्याच्या पानाची चटणी, मस्तपैकी हे गरमागरम भेंडीचं आळण, हा भात.
गरमागरम शिंगाडा पराठा. तर हे गरमागरम असं भेंडीचं आळण आमच्या भागातलं फेवरेट सगळ्यांचं आणि खूप छान असं चवीला नक्की करून पहा आणि कमेंट करून मला सांगा कसं वाटलं ते. तर माझं जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि लाईक करा. Thank you.